नमस्कार, जनता प्रहार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सासवड येथील त्रिशूल सोसायटीतील नागरिकांनी केलेल्या आंदोलनामुळे प्रशासनास अखेर 1.5 महिन्यानंतर जाग आली आहे. त्रिशूल सोसायटीतील रस्त्याचे काम तातडीने करण्याच्या सूचना नगरपालिकेच्या प्रभारी प्रांताधिकारी श्रीमती वर्षा लांडगे यांनी नगरपालिका प्रशासन व PWDच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून तातडीने रस्ता दुरुस्ती करण्यासाठी सांगितले आहे. सुमारे 1.5 महिन्यापूर्वी त्रिशूल सोसायटी येथे मोठ्या थाटामाटात रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. येथे फक्त कामच बोलते असे मोठमोठे फ्लेक्स लावण्यात आले. सदर काम आमदार निधीतील असून PWDच्या माध्यमातून टेंडर प्रक्रिया होऊन कामाची सुरुवात करण्यात आली. परंतु ठेकेदाराने संपूर्ण रस्त्याचे खोदकाम करून ठेवले. तसेच खोदकाम करताना पाण्याची पाईपलाईन व ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे तेथे पाणी व ड्रेनेज लाईनचे पाणी एकत्र येऊन दुर्गंधी सुटली आहे. त्यानंतर हा ठेकेदार सुमारे 1.5 महिन्यांपासून गायब असून हे काम पूर्णपणे रखडले आहे. पावसाळ्यात या रस्त्याच्या खड्ड्यात पाणी साचून आणखी मोठे खड्डे तयार झाले. तसेच संपूर्ण दिवाळीत देखील नागरिकांना या रस्त्याने जाणे येणे मुश्किल झाले. सर्व ड्रेनेज फुटून रस्त्यावर पाणी साठत असल्याने वृद्ध नागरिक, या भागात असणारे दवाखाने, व्यावसायिक यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिक जमा होऊन प्रशासनास घेराव घालून नागरिकांच्या रोषास प्रशासनाला सामोरे जावे लागले. यावेळी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यासह सर्व नगरपरिषदेचे प्रभारी कर्मचारी या पाहणीदरम्यान उपस्थित होते.
आणि बाईट घ्या की काय काय परिस्थिती आहे. तुम्ही रस्ता निधी नसताना पण रस्ता कशाला उकारला?
लगेच नाही.
पहिल्या दिवशी सगळी भूमिपूजन करायला, फोटो काढायला, 4 दिवस लीड घालायला. अहो ना अरे बरं 100 जण इथं ही माणसं काम येणारी. हा, पहिल्या दोन गावातली कामं केली त्यांनी. ती बी एक काम नीट करता येणार आहे.
पडला. इंग्लिश मिडियम आहे, क्लास 4-5 असं नाही सोडणार की मॅडम. आखं वाजतो भरून. आता त्याला त्यांनी समोरच्या घराचं लग्न आहे.
हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं मॅडम. इथं काय होतं माहिती आहे का? अधिकारी येतात. ओ मंगेश शेट्टी, एक मिनिट थांबा. अधिकारी येतात नगरपालिकेचे की असं असं आहे, तसं तसं आहे. कॉन्ट्रॅक्टर येतो, हा माझ्या ओळखीचा, तो माझ्या ह्या ह्या हो हो करतो, फोनवर बोलतो, निघून जातो.
ऐका ना.
आणि सर्वसामान्य माणसं आम्ही तशीच राहतो याच्यात.
ऐका ना.
ते मग काय करतात ते?
सगळं कळलं, आता संपला विषय, संपलाय तो आता. आता मी काय म्हणते, आता सोल्युशन कडे आपण बघूया. आता एवढं आहे की 6 दिवसात, 6 ते 7 दिवसात
ज्या पोर्शन मध्ये ड्रेनेज झाले तिथं रस्ता करायचा, पुढचं रस्ता ड्रेनेजचं काम चालू करायचं.
ड्रेनेज आणि रस्ता म्हणजे तसा रस्ता.
जसा ड्रेनेज पुढे जाईल ना तसं रस्ता पाठीमागून
पण आता हे उकरलं.
दैवत मॅडमांनी सांगितलं करून देतील ते.
इथे इथं उभं राहा.
मनुष्यबळ जास्त लावा ना तुम्ही. मनुष्यबळ जास्त लावा.
असं असं मागं, मागं.
डबल लावू दे.
हे मशीन चार वेळा बंद पडते. ते मशीन बंद पडल्यानंतर ते 5 दिवस पुढे यायला लागते. ही कंप्लेंट आम्ही नगरपालिकेत गेली की अधिकाऱ्याला इथे यायला 15 दिवस लागते.
आणि खरं व्यवस्थित काय
आणि तुम्हाला ते.